गोगावले विरोधात काम केल्यास जीवे मारण्याची धमकी, पिंपळकोंड ग्रामस्थ बाबू पांगारेंचा पत्रकार परिषदेतून आरोप. आमदार भरतशेठ गोगावले यांच्या विरोधात मतदान बूथ लावल्यास जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दल महाड तालुक्यातील पिंपळकोंड येथील बाबू पांगारे आणि त्यांचा मुलगा कल्पेश पांगारे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. याची विस्तृत माहिती देण्यासाठी मंगळवार 12 नोव्हेंबर 2024 रोजी त्यांनी महाड शहरातील समृद्धी हॉटेल येथे जाहीर पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. यामध्ये त्यांनी जीवे मारण्याच्या धमकीच्या आरोपासोबतच गावातील मंदिरात आमदार गोगावले यांच्या विरोधात मतदान करणाऱ्याचा अवयव निकामी होऊन दुखापत होऊ दे असा नवस केल्याचा गंभीर आरोप देखील त्यांनी केला.
27 ऑक्टोबरला आमदार गोगावले यांच्या इलेक्शनच्या प्रचारार्थ मुंबई येथे मिटिंग संपन्न झाली होती. त्या मिटिंगमधून मुंबईच्या मंडळांनी पूर्ण इथे यायचं, जो गावामध्ये इथं बूथ लावेल त्याला जीवे मारण्याची धमकी पण दिलेली आहे. प्लस जे आमचे गावाचे ग्रामदैवत आहे, त्या ग्रामदैवतावर यांनी नवस केलेलं आहे की जो आमच्या विरोधात मतदान करेल त्याचं शारीरिक अवयव त्याला इजा पोचावी या दृष्टीने त्यांनी तिथं गावपांडीच्या ह्याच्यामध्ये नवस केलेलं आहे. तर हे कितपत योग्य आहे? आम्ही मागे पण पोलीस स्टेशनला कंप्लेंट्स वगैरे करून कोणी त्याच्यावरती काही कारवाई करत नाही. फक्त पेपर घेतात, काही बोलत नाही की आम्ही त्यांना सांगितलंय, असं काही घडलंच नाही. आणि ते जर काय त्यांनी काय सांगितलं का लगेच आम्हाला घरून पोलीस स्टेशनमधून उचलून घेऊन जातात. मला मागेही खोट्या गुन्ह्यामध्ये 5 दिवस अटक केली होती त्यांनी. आपण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडे केलेली आहे तक्रार आणि त्यांची ग्रामस्थांची बैठक 10 तारखेला रविवारी झाली होती आणि त्या रविवारच्या बैठकीमध्ये अनेक ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये जाऊन तिने ग्रामदेवतेला नवस केलेला आहे की जो आमच्या विरोधात मतदान करेल त्याची बोटं वाकडी होऊ देत, त्याला शारीरिक इजा पोचू देत. पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट घेत नाही, घेतली का लगेच क्रॉस केस करतो की त्याने आम्हाला मारहाण केली. मी राहायला बिरवाडीमध्ये, माझे आई वडील आणि माझा भाऊ पिंपळवाडीमध्ये राहतो. त्याच्या जर जीवाला काय झालं तर त्याला पूर्ण प्रशासन जबाबदार असणार आहे. मी वारंवार तक्रार देतो त्या पोलीस स्टेशनमध्ये, पण माझी कुठलंही म्हणणं ऐकून घेतलं जात नाही. 10,000 रुपये द्यायचे, 20,000 रुपये गावाला द्यायचे, तोंड बंद करा.
लोकांना भीती घालायची असं.
लोकशाहीनं जो मला अधिकार दिलाय त्या अधिकाराचं मी पालन करणार. त्यांना काही करायचे ते करू द्या.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.